हे कशामुळे घेतली आपला प्रश्न आहे. 25/8 रोजी या ठिकाणी महाविद्यालयाच्या गेटजवळच प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपल्यावर वेगवेगळे आरोप करण्यात आले होते. गैरसमज आमच्या अध्यक्षांचा झालेला होता बराचसा, त्याचं स्पष्टीकरण द्यायचं होतं, दिलेलं नव्हतं, म्हणून आजची प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यासाठीच घेतली, दुसरा काही उद्देश नाही.
आहे, मी इथंच आहे.
आजची पत्रकार परिषद आपण घेतली आहे, गोपाळराव पाटलांनी आपल्यावर आरोप केलेत, त्या संदर्भात नेमकं आपलं काय म्हणणं आहे ते थोडक्यात सांगा.
ती पत्रकार परिषद जी झाली त्या पत्रकार परिषदेमध्ये जे केलेले आरोप आहेत, जे निराधार आहेत आणि खोटे आहेत, हे आपण जनतेच्या न्यायालयातही मांडावेत म्हणून दिलेली ही आजची पत्रकार परिषद.
बरं, करोडो रुपये जमिनी आपण खरेदी केल्या संस्थेमार्फत, तर नेमकं त्या संस्थेचा आर्थिक स्रोत नेमकं काय आहे?
संस्थेमध्ये येणारे विद्यार्थ्यांकडून जे शुल्क जमा होतं त्या शुल्काशिवाय इतर कुठल्याही प्रकारचा सोर्स आमच्या संस्थेला नाही. शुल्क जे आहे त्या शुल्कामधून जे उत्पन्न आहे त्यातून ही घेतली.
आणि शेंडगेनी जे अर्ज दाखल केला होता 20 लाख रुपयाचा, नेमकं त्यांना करता येतो का?
शेंडगेनी काय केलंय ह्याच्याबद्दल मी पत्रकार परिषदेमध्ये विस्तारानं सांगितलंय. आता परत माझ्या कुण्याही कलिगच्या अनुपस्थितीमध्ये त्यावर मला बोलायचं नाही.
तर अध्यक्षांचे अधिकार काढून घेतलेले नाही ह्याच्यामध्ये ऑन
सांगितलं, काढून घेतले म्हणजे अध्यक्षाचा पूर्ण सन्मान ठेवून, अध्यक्ष पदही त्यांचंच आहे, आजही ते अध्यक्ष आहेत, पुढेही तेच राहतील. फक्त कार्यकारी अडचणी आपल्या रोजच्या रोज डे टू डे आपले जे काही डिफिकल्टीज आहेत त्या दूर करण्यासाठी
नवीन बँक खाती काढण्यासाठी अध्यक्ष.
आर्थिक अधिकार.
बँकेचे खाते जर गोठवले,
थांबा किंवा एक प्रश्न होऊ द्या.
हां.
बँकेला जर का पत्र देऊन अकाउंट जर तुमचे गोठवले तर व्यवहार कसा करायचा? एवढे कर्मचारी, 800 कर्मचारी, त्यांचा पगार कसा करायचा?
नाही, आपला आपण जसं म्हणताय की अध्यक्षांनी वैयक्तिक अर्ज देऊन बंद करायला लावली किंवा गोठवायला लावली, बरोबर?
हो,
पण बँकेच्या काही नियमामध्ये वैयक्तिक अर्ज केल्यानंतर स्वीकारला जात नाही.
नाही जायला पाहिजे, परंतु त्यांना फोन करून दबाव आणला.
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जी नवीन खाती काढलीत त्याच्यात पण अध्यक्ष गरजेचे आहेत.
हो, कार्यकारी मंडळाने सभा घेतली, बैठक घेतली, त्यामध्ये निर्णय घेतला की आपल्याला उपाध्यक्षांना जे अधिकार बहाल केलेत अध्यक्षाचे, त्याला अनुसरून दुसऱ्या खाते काढायचे आपल्याला, त्याप्रमाणे काढले आम्ही.
हां, मग त्यावेळेस कोण अध्यक्ष आहे?
त्यामध्ये बेकायदेशीर काहीच नाही. आमच्या घटनेमध्ये ती तरतूद आहे, घटनेतील तरतुदीप्रमाणे केलेलं आहे. घटनाबाह्य कृत्य कधीही काही नाहीतर त्या बँकेने खातंच उघडून दिलं नसतं ना. आणा तुमच्या अध्यक्षाची सही, आम्ही ठराव दिलाय सोबत.
मग ते आज सगळ्यात आपले कॅनरा बँकेचे अकाउंट हे सील आहेत का, का गोठवलेलेच आहेत?
कार्यकारी मंडळाने घेतलेला ठराव दिला. कितीदा सांगू, कितीदा सांगू?
Thank you.